राहाता शहरातील नवनाथ नगर परिसर, जेजूरकर मळा या भागामध्ये 15 जुलै रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास बिबट्या फिरत असल्याचं बिबट्या CCTV मध्ये कैद झाला. यामध्ये बिबट्या स्पष्टपणे दिसून आल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. नवनाथ नगर परिसर हा लोकवस्तीचा भाग असून यामध्ये सायंकाळी 9 ते 12 पर्यंत मोठी रहदारी आणि नागरिकांची ये जा असते. यामध्येच आता राहाता शहरात बिबट्यानं शिरकाव केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. राहाता शहरातील विनोद गाडेकर यांच्या नवनाथ मंदिर परिसरातील गोडाऊन जवळ बिबट्या CCTV फुटेजमध्ये दिसून आला. बिबट्या आता थेट राहाता शहरात आल्यानं लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागानं पिंजरा लावावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.